Thane महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वेध लागताच प्रस्थापितांना "दे धक्का" देण्यासाठी अनेक इच्छुक पुढे आले आहेत. पक्षाने आपल्यावर विश्वास दाखवत निवडणूक लढण्याची संधी दिली तर आपणही चमत्कार घडवून दाखवू असा विश्वास या इच्छुकांनी बोलून दाखवला. ठाणे पूर्व भागात पूर्वीप्रमाणेच 3 महिला आणि 1 पुरुष नगरसेवक निवडून जाणार आहे. भाजपच्या पदाधिकारी असलेल्या सुचित्रा भोईर या कोपरी गावची सून असलेल्या उमेदवाराने कोपरी गावात रुंद रस्ते, मुबलक शौचालये, अभ्यासिका विकसित व्हाव्या व महिला व तरुणांना नोकरीच्या संधी मिळाव्यात अशी इच्छा व्यक्त केली.
नमस्कार, मी सुचित्रा गणेश भोईर, सरचिटणीस मला आणि उपाध्यक्षपद ठाणे शहर जिल्ह्याचं दिलेलं. आणि ह्या क्षेत्रात येऊन मला 5 ते 6 वर्ष झालेली आहेत. तर मला जर संधी दिली भाजपनंतर मी उत्तमच करणार. त्यांनी फक्त माझ्यावरती विश्वास दाखवावा. तर विकास म्हणजे सर्वप्रथम तर इथे रॅशनिंग नव्हतं आहे गावामध्ये. मी हा पहिला जेव्हा आली या क्षेत्रात तर मी पहिल्या गावात रॅशनिंग आणलं आणि ते स्व खर्चाने आणलं. म्हणजे गावात सर्वांना सुविधा म्हणजे गटर, मीटर आणि वॉटर हेच प्रॉब्लेम जास्त असतात. आणि गावामध्ये तुम्ही म्हणजे बघा काय आहे ते ते तुम्हाला कळेलच का काय विकास झाला आहे ते. काल्हेर कशेरीसारखी गावं सुधारली, पण आपण ठाण्या शहरामध्ये राहून कोपरी गाव हा गावच राहिला आहे, मग म्हणजे त्याचा काय विकास झालेला नाही. Smart city, smart city, smart गाव गावच नाही झालेलं आहे. सर्वप्रथम तर गावात आहे ना ॲम्ब्युलन्स हा तर गावापर्यंत पोचतच नाही आहे. आणि एक आग लागली, काय लागली तर फायरचा प्रॉब्लेम खूप आहे. एक ॲम्ब्युलन्स वगैरे हा म्हणजे रस्ते खूप अडखळीत आहेत, जरा मोकळा वाटा वगैरे, आणि एक लाईट आणि एक पाण्याचा प्रश्न भरपूर असे आहेत का वॉशरूम्स नाही चांगले. आणि सर्वप्रथम मी पहिल्या सांगेन ना, गावाच्या आहेत ना वेशेवर आहेत ना कचरा कुंडी आहे प्रत्येक तिन्ही जिकडे आहेत ना एंट्रीमध्ये, तर कचरा कुंडी पहिला मी हटवेन. बेरोजगारी तर तुम्ही बघितले भरपूरच आहे. म्हणजे महिलांना काही आता BJP असं आहे का तळागाळात पोचणार आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि हे तळागाळात पोचणारा पक्ष आहे. तर मी महिलांसाठी एक काहीतरी योजना किंवा महिलांसाठी एक चांगलं कार्य म्हणजे त्यांना शासनाकडे निधी आणून त्यांच्यासाठी एक चांगलं चांगली चांगली शिकलेली रिक्षावर गेलेत जी मुलं ऑफिस काम करतात, आता रिक्षावर म्हणजे येऊन पोचलेली आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी मी काम.
तर दुसरीकडे शिवसेनेच्या विभाजनानंतर राजकीय मरगळ आलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाला कोपरी प्रभागात नवसंजीवनी मिळावी यासाठी नव्या दमाचा तरुण राजेश वायाळ याने भाजपचे 3 वेळ निवडून आलेले प्रस्थापित नगरसेवक भरत चव्हाण यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. गेले 30-35 वर्ष आपण कोपरीत राहत असून इथे म्हणावा तसा विकासच झालेला नसल्याचे त्यांनी सांगितले आहे.
त्याच्यानंतर आमची जी प्रभाग रचना आहे ती आहे तशीच आहे मागच्या 2017च्या निवडणुकीच्या प्रमाणे.
आज आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून गेले 3.5 वर्ष झाले सातत्याने मी या कोपरीमध्ये काम करतोय. आज तुम्ही बघू शकता की आज 35 वर्ष झाले कोपरीचा कधी विकासच नाही झाला. आज आमच्या कोपरीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप नाही. आज मी लहानाचा मोठा कोपरीत झालो, आज माझी 35शी आली तरी रोड तसेच आहेत 6 मीटरचे. रोडच्या दोन बाजूनी पार्किंग होते, लोकांना चालायला जागा नाही. आज आमच्याकडे भाड्याने घर नाही मिळत, इतकी भयान अवस्था आहे कोपरीची. म्हणजे डेव्हलपमेंट नाही, रिडेव्हलपमेंट होत नाही. जे SRA प्रकल्प बरेचसे अडकलेले आहेत, काही राजकीय लोकांचे लागे बांधे आहेत त्याच्यामध्ये. आज माझ्या माध्यमातून मी जितकं काम करता येईल लोकांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, ते आज आम्ही सातत्याने करत आलेलो आहे आणि त्याची पोचपावती नक्कीच आम्हाला वाटतं निवडणुकीत आम्हाला या विजयी रूपी मिळेल. 100% फरक पडेल. आज मराठी माणसाचं जे बऱ्याच वर्षापासून जे स्वप्न होतं की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, सन्माननीय आमचे उद्धव साहेब आणि राजसाहेब जे असतील हे आज एकत्र आले, पालिका निवडणुकीतही एकत्र येतील आणि त्याचा रिझल्ट नक्कीच काहीतरी वेगळा असेल, चमत्कार घडेलच पालिका निवडणुकीत. दर्शन विजन म्हणजे आमच्या कोपरीमध्ये मला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं आहे. जी वाहनतळं नाही आहेत, रस्त्यावर पालिकेच्या रस्त्यावर गाड्या ज्या उभ्या राहतात, आज पालिकेच्या माध्यमातून बरेचसे ॲम्युनिटी प्लॉट आहेत, आपण तिथे कोपरीत वाहनतळ उपलब्ध करू शकतो. त्याच्यानंतर बऱ्याचशा ज्या योजना आहेत, जे माझं विजन आहे कोपरीचा विकास कसा करायचा, ज्या मला शासकीय शाळा ज्या आपल्या कोपरीतल्या सर्व बंद पडलेल्या आहेत त्या शाळा मला आदित्य साहेबांच्या विजनवरती ICSE board करायच्या आहेत. पालिका आणि बाहेरनं चॅरिटेबल इन्व्हेस्टमेंट आणून त्या मला फ्रीमध्ये गरीब ज्याची फी भरायची कॅपॅसिटी नाही अशा मुलांनाही ICSE लेवलचं एज्युकेशन फ्रीमध्ये मिळावं, अशा माझ्या बऱ्याचशा माझ्या योजना आहेत डोक्यामध्ये, त्या मला एक्झिक्यूट करायच्या आहेत.